वराडसीम येथील रहिवाशी व माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य विलास रामदास पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वराडसीम परिसरातील नागरिक व ग्रामस्थ. सुनसगाव येथील श्री शिवपुराण कथेत शिव पार्वती विवाह सोहळा संपन्न. भुसावळ तालुक्यातील सुनसगाव येथील श्री अंजनातील महादेव मंदिरात सुरू असलेल्या श्री शिवपुराण कथेत शिव पार्वती विवाह सोहळा साजरा करण्यात आला. या ठिकाणी कथा प्रवक्ते हरिभक्त परायण निवृत्ती महाराज शिंदीकर हे असून हा सप्ताह ग्रामस्थांच्या सहकार्याने जय भुसले ग्रुपने आयोजित केला आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News प्रतिनिधी, सुनसगाव.
अंतर पडा ना. चला नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा. चला लवकर. नवरदेव नवरी यांना पूर्वपश्चिम उभा करा. करा मावशी. दासो मत्स्यहं रामये चित्रालयास्य सदा भवतु मे. शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले. कोणाला म्हणायचं का महाराष्ट्र? तडहाताचा पाळणा
दे
सियावर रामचंद्र भगवान की जय. उमापती महादेव की जय.